नमस्कार मित्रांनो, मी Suyog Keni तुमचं सर्वांच्या चॅनलवरती स्वागत करत आहे. सर्वप्रथम मी तुमची माफी मागतो, कारण मागच्या आठवड्यात मला व्हिडिओ शूट करता आली नाही. मी काही काही ऑफिसच्या कामानिमित्त बाहेरगावी होतो, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला मिळालं नाही. इनफॅक्ट मी आता देखील बाहेरच आहे आणि मी व्हिडिओ देखील एका मित्राच्या लॅपटॉपवरून शूट करत आहे. सो इथे सांगायचं कारण असं, मंगळवारी या देशाचं आर्थिक बजेट हे जाहीर झालं आणि त्यामध्ये भरपूर सारे गोष्टी होत्या आणि टॅक्सेशन रिलेटेड, म्हणजे तुमच्या माझ्यासाठी जे इम्पॉर्टंट आहे की माझा tax कमी होतोय का, कशाच्या प्राइजेस कमी होत आहेत, कशाच्या वाढत आहेत, या दृष्टीने काही निर्णय झाले आणि रिअल इस्टेट सेक्टरमध्ये एक महत्त्वाचा निर्णय झाला. तर त्या निर्णयावरती भरपूर सारे डिबेट होत आहेत. लोक म्हणत आहेत, म्हणजे Middle-classच्या दृष्टीने तो निर्णय चांगला नाही आहे, काही लोक म्हणत आहेत चांगला आहे, रेट कमी केलेला आहे. तर आपण एक त्याच्याबद्दल एक व्ह्यू शेअर करतोय की त्याच्यामुळे नेमकं काय होतंय. सो आधी सर्वप्रथम तो डिसिजन काय झालाय तो समजून घेऊया. गव्हर्नमेंटने काय सांगितलं बजेटमध्ये की जे रिअल इस्टेट आहे त्याच्यावरती आपल्याला एक साधारणतः तुम्ही एखादा समजा फ्लॅट घेतला किंवा एखादी प्रॉपर्टी घेतली आणि समजा ती 8-10 वर्षांनी विकली तर त्याची प्राइस वाढते, राईट. तुम्ही एखादी प्रॉपर्टी समजा 20 लाखाला घेतली आहे आणि तुम्ही 10 वर्षांनी विकायला गेला तर त्याची किंमत 50 लाख असू शकते, 80 लाख असू शकते, 1 करोड असू शकते. ठीक आहे. सो ती प्राइस काही असू शकते. त्याच्याबद्दल आपल्याला म्हणजे डिपेंड ऑन Market कसं आहे, काय पोटेन्शियल आहे, त्यावेळेचं रिअल इस्टेट कसं आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे. तर गव्हर्नमेंटचं म्हणणं असं होतं की याच्यावरती आपल्याला tax भरावा लागतो. ते long term capital gain tax असतो, तो जो होता तो 20% होता आणि आता गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, गव्हर्नमेंटने तो tax कमी करून 20% 12.5% केलेला आहे. सो तुम्हाला सगळ्यांना वाटलं असेल की हा tax तर कमी झाला, हे आपल्यासाठी बेनिफिट आहे, परंतु नाही, ते कॅच आहे. तो कॅच काय आहे, हा रेट कमी करत असताना गव्हर्नमेंटने याच्यातून इंडेक्सेशन बेनिफिट काढून घेतलेले आहे. आता इंडेक्सेशन बेनिफिट म्हणजे काय ते आपण क्विकली समजून घेऊया. त्यासाठी मी एक कॅल्क्युलेटर बनवलेला आहे. सो सर्वप्रथम याचे कंपोनंट काय असतात एखादं घर घेताना ते आपण बघूया. तुम्ही एक घर घेता, त्या घराची एक किंमत असते, त्याच्यावर तुम्हाला एक स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरावं लागतं. साधारणतः स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन हे 6% असतं. महिलांच्या केसमध्ये ते रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटी कमी होते प्रोत्साहनपर, परंतु आपण एक कॅल्क्युलेशनसाठी 6% पकडूया. त्यानंतर समजा तुमचं जे घर आहे ते नवीन कन्स्ट्रक्शन असेल, नवीन बिल्डिंग असेल, तर त्यावर आपल्याला 5% GST भरावा लागतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉस्ट ऑफ होम कळते किती येते ते. सो आपण एक क्विकली बघूया. इथे मी दोन कॅल्क्युलेटर सिनारिओज बनवलेले आहेत. एक ओल्ड सिस्टीम जी होती त्याच्यामध्ये 20% tax लागायचा आणि आता जी जी न्यू सिस्टीम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 12.5% tax लागतो. सो आपण टोटल कॅल्क्युलेट करू काय होतं ते. सो समजा मी इथे एक फ्लॅट घेतला, तर त्या फ्लॅटची किंमत आपण एक 50 लाख पकडूया.
For calculation. So 50 lakh जेव्हा मी घर घेतो त्याच्यावर 6% मी 3 लाखाचा स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन भरतो. त्यानंतर त्याच्यामध्ये GST असतो ते 5%, ती 2.5 लाख झालं. सो टोटल जे घर आहे जे 50 लाखाचं आहे ते मला 55,50,000ला पडतं एक साधारणतः या प्राईजला. ओल्ड सिस्टीममध्ये देखील हीच कॅल्क्युलेशन होतं, न्यू सिस्टीममध्ये देखील हेच कॅल्क्युलेशन होतं. आता याच्यामध्ये कॅच काय आहे? कॅच असा आहे की आपण ऑब्व्हियसली ज्याच्याकडे 50 लाख रुपये कॅश आहे तो कॅशवर घेईल, परंतु मोस्ट ऑफ the लोक इथे काही ना काहीतरी लोन करतात. तर आपण इथे कॅल्क्युलेशन असं केलेलं आहे की माझ्याकडे हे 55 लाखापैकी 15 लाख होते आणि 40 लाखाचं मी लोन केलेलं आहे. सो समजा मी इथे 40 लाखाचं जर लोन केलं तर काय सिनारिओ घडतो ते आपण क्विकली बघूया. 40 लाखाचा लोन केलेला आहे ओल्ड सिस्टीममध्ये देखील, न्यू सिस्टीममध्ये देखील. आता याच्यामध्ये मी ही प्रॉपर्टी साधारणतः 8 वर्षानंतर सेल केली. इथे आपण एक कॅल्क्युलेशन बघू. 8 वर्ष, इयर 1 आणि हे इयर 8 आहे. सॉरी, माफ करा, इथे टाकावं लागेल मला इयर 8. समजा या इयर 8ला मी सेल करतो आहे तर त्या इयर 8मध्ये काय होतं, समजा मी ही प्रॉपर्टी 1 करोडला सेल केली, 50 लाखाची 1 करोडला सेल केली. सो आपण पाहूया काय सिनारिओ आहे. ही मी 1 करोडला प्रॉपर्टी सेल केली. ओल्ड सिस्टीममध्ये देखील माझी ही प्रॉपर्टीचा सेल होता तो देखील सेमच होता. सो आपण इथे इक्वल ठेवूया. आता इथे काय होतं आहे, 8 वर्षात मी डेफिनेटली जर 40 लाखाचा लोन केला आहे तर त्यावरती मला 8 वर्षाचा इंटरेस्ट पे करायला लागणार. तर त्याचं एक मी कॅल्क्युलेशन केलं होतं. ते कॅल्क्युलेशननुसार हा तुमचा पहिल्या वर्षाचा 40 लाखाचा बॅलन्स आहे. तुमचा जो EMI आहे तो साधारणतः 34,000 येतो. याच्यामध्ये आपण 8 वर्ष म्हणजे ओव्हरऑल लोन पिरियड हे 20 वर्षाचं पकडलं आहे आणि याच्यामध्ये इंटरेस्ट रेट हा आता जो 8.30 आहे तो पकडलेला आहे. त्यानुसार तुमचं 8 वर्षामध्ये तुम्ही जवळजवळ 24 लाख रुपये हे तुम्ही इंटरेस्ट पे करता. सो आपण ते इंटरेस्ट किती पे केलं ते बघूया. ओल्ड सिस्टीममध्ये देखील तेच, न्यू सिस्टीममध्ये देखील तेच. ओके, सो मी हे सेल केलं तर गव्हर्नमेंटचं म्हणणं काय की तुमचं प्रॉफिट काय झालं, जी नवीन सिस्टीम आहे तुमचं प्रॉफिट हे 1 लाख मायनस हे 50, 1 करोड मायनस 50 लाख, तुम्हाला 50 लाखाचा प्रॉफिट झाला आहे. तर तुमचा जो tax आहे तो नवीन सिस्टीमनुसार हा याच्या 12.5%, म्हणजे याच्या 12.5% आपण कॅल्क्युलेट केलं तर 6,25,000 येतो. बट जी ओल्ड सिस्टीम होती तिथे काय होतं की तुम्हाला तिथे इंडेक्सेशन बेनिफिट मिळत होतं. इथे नो इंडेक्सेशन बेनिफिट आहे.
No indexation benefit. Old सिस्टीममध्ये तुमचं इंडेक्सेशन बेनिफिट होतं. इंडेक्सेशन बेनिफिट म्हणजे काय? सो 8 वर्षाचा तुम्ही एखादी प्रॉपर्टी होल्ड केलेली आहे तर ऑब्व्हियसली त्या प्रॉपर्टीची नॅचरली प्राईस वाढते, कारण इन्फ्लेशन असतं. सो साधारणतः समजा 7%चं जर इन्फ्लेशन आपण पकडलं 7%, तर तुमची जी प्रॉपर्टी आहे त्याची नॅचरली व्हॅल्यू 7% वर्षाला वाढते. सो तुमच्या प्रॉपर्टीची जी व्हॅल्यू आहे विथ इन्फ्लेशन ती तुमची काय होते ती बघूया आपण इथे. विथ इन्फ्लेशन प्रॉपर्टीची प्राईस काय होते ते. विथ इन्फ्लेशन माझी जी 50 लाखाची प्रॉपर्टी आहे त्याची जी प्राईस आहे ती होते 7% गुणिले 8 इयर्स, 28 लाख रुपये माझं हे होतं, काय होतं, सो माझी प्राईस 28 लाखाने वाढते. सो त्याच्यामध्ये मी समजा ओल्ड सिस्टीमला ॲड केलं, सो माझी नवी जी प्राईज आहे 8 वर्षानंतर जी माझ्या घराची नॅचरल प्राईस 78 लाख होते. सो आधीचे जे कसं कॅल्क्युलेशन होतं, आधीच्या कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला इंडेक्सेशन बेनिफिट मिळत होतं, म्हणजे हे 1 लाख मायनस तुमची त्यावेळची जी घराची किंमत आहे ती 78 लाख पकडली जात होती आणि त्यावरती तुम्हाला 20% टॅक्स बसत होता. याच्यावरती 20% टॅक्स बसत होता, म्हणजे 4,40,000 हा टॅक्स बसत होता. परंतु नवीन सिस्टीमनुसार जरी त्याने टॅक्स रेट कमी केला आहे तरी पण तुम्हाला 6,25,000 म्हणजे तुमचं ओव्हरऑल जे लॉस आहे, लॉस ऑफ होम बायर, तो किती होतो, तो साधारणतः 6 लाख मायनस 4,40,000, म्हणजे तुम्हाला 1,85,000 एक्स्ट्रा टॅक्स भरावा लागतोय. सो हा एक प्रकारे तुमचा लॉस आहे ओव्हरऑल सिस्टीममध्ये. आता इथे माझे काही क्विक क्वेश्चन्स आहेत. क्विक क्वेश्चन्स असे आहेत, तर त्यामध्ये जी न्यू सिस्टीम आहे त्याची ॲक्च्युअल कॉस्ट जर तुम्ही बघायला गेलात तर तुम्हाला ही 55 लाख पकडली पाहिजे, कारण तुम्ही स्टॅम्प ड्युटीसुद्धा भरलेली आहे, GST भरलेला आहे, परंतु या कॅल्क्युलेशनमध्ये त्यांनी प्रॉफिट काढताना ही प्राईस पकडली नाही. आयडियली तुमची ही प्राईस पकडायला हवी होती. जी नवीन सिस्टीम आहे, जी ओल्ड सिस्टीम आहे त्याच्यामध्ये तुमची माफ करा, ओल्ड सिस्टीम आहे तुमची याची 50 लाख ही 55 लाख ही प्राईस पकडली जात होती. तर तुम्ही पकडला गेलात तर, म्हणजे तुम्ही जर सॉरी माफ करा वर्डसाठी, परंतु जर ही 78 लाख आणि इथे तुम्हाला याच्यामध्ये याचा देखील बेनिफिट मिळत नाही स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचं. प्लस तुम्ही जर ते होम लोन घरावरती घेतलं असेल तर तुम्हाला 24 लाख रुपये इंटरेस्ट पे करावा लागतो 8 वर्षाच्या पिरियडमध्ये. तो देखील याच्यामध्ये कॅल्क्युलेशनमध्ये घेतलेला नाही आहे. आयडियली त्यांनी काय करायला पाहिजे होतं, त्यांनी आयडियली तुमचं जे होम लोन आहे, जर होम लोन घेतलं असेल तर ते पकडायला हवं होतं सिस्टीममध्ये. तर ते त्याच्यामध्ये असं काय होतंय, तुमचं हे जे 24 लाख रुपये भरताय तुम्ही त्याच्यावर पण एक्स्ट्रा टॅक्स भरताय, म्हणजे इथे आवश्यकता नाही. तुमची घराची किंमत 50 लाखाच्या ऐवजी 78 लाख पकडली गेली पाहिजे होती, कारण तुम्ही नॅचरली इन्फ्लेशन होतं आहे. त्या इन्फ्लेशनचे प्राईस जर नाही पकडले तर कसं होणार? म्हणजे एखादा जर गरीब व्यक्ती असेल, एखादा Middle-class असेल, सो डेफिनेटली होम लोनने घर घेतो. आता तुम्ही त्याला जर समजा एखाद्या Investment पर्पजने त्याने घर घेतलं असेल तर हा क्राईम झाला. म्हणजे याच्यामुळे काय होतंय, माझी घराची किंमत 50 लाख पकडली जाते आणि मी त्याच्यावरती इंटरेस्ट रेट 24 लाख रुपये भरतोय. म्हणजे नॅचरली मी किती भरले त्या घर घेण्यासाठी 8 वर्षात, तर साधारणतः 24 अधिक हे 50 आणि हे 6 म्हणजे हे 5.5, साधारणतः 80 लाख रुपये भरले आणि 80 लाखावर मला 1 करोड म्हणजे माझा प्रॉफिट जर 20 लाखच झाला आहे, परंतु या सिस्टमनुसार माझा प्रॉफिट नवीन सिस्टमनुसार 50 लाख पकडला जातोय. सो हे माझ्या दृष्टीने फार चुकीचा निर्णय आहे. गव्हर्नमेंटने याच्यावरती विचार करावा. याचे इम्प्लिकेशन्स काय होतील? त्याचे निगेटिव्ह इम्प्लिकेशन्स असे आहेत की ऑब्व्हियसली लोक काय करतील याच्यामध्ये लोक जी ॲक्च्युअल व्हॅल्यू आहे, जी ॲग्रीमेंट व्हॅल्यू आहे आणि ॲक्च्युअल सेलिंग व्हॅल्यू याच्यामध्ये डिफरन्स दाखवतील. कारण ते म्हणजे असंही देखील मार्केटमध्ये चालतं की लोक कॅशमध्ये डील करतात. म्हणजे समजा एखाद्या घराची किंमत 1 करोड असेल तर 20 लाख रुपये कॅश देऊन 80 लाख रुपये घराची किंमत दाखवतात ऑन पेपर. सो त्यांना tax कमी भरावा लागतो. अशा सिस्टीम मार्केटमध्ये चालतात. सो माझ्या मते जर हे असा निर्णय झाला तर ह्या सिस्टीममध्ये वाढ होईल. त्याच्यानंतर ओव्हरऑल realestate सेक्टरमध्ये जी डिमांड आहे ती कमी होईल. त्याचं कारण असं आहे, जर मला ओव्हरऑल जर तुम्ही या सिस्टीममध्ये बघितला, जर मी होम लोनवरती जर घर घेणार असेल सो ते मला 80 लाखाला कॉस्ट पडते टोटल आणि त्या 80 लाखावरती मी अधिक 6 लाख रुपये tax भरतोय, 6-6.5 लाख रुपये. म्हणजे माझं 50 लाखाला घर घेऊन मी 8 वर्ष वेट करून मला फायनल फायदा किती होतोय तर 10 ते 12 लाखाचा होतोय. कारण हे तुम्हाला जे सांगितले 55 लाख अधिक हे 24 लाख म्हणजे ऑलमोस्ट 80 लाख झाले, अधिक हे 6,25,000 म्हणजे 86 लाखाला मला त्याची कॉस्ट पडली टोटल. आणि 1 करोडला घर विकलं म्हणजे मला 13 ते 14 लाखाचा प्रॉफिट झालेला आहे 8 वर्षानंतर 50 लाखावरती. सो लोक देखील हा विचार करतील की का घर घ्यावं. तर याचे निगेटिव्ह इम्प्लिकेशन्स असे आहेत, जर मी जे लिस्ट डाऊन करेल निगेटिव्ह इम्प्लिकेशन काय होतात की म्हणजे डिमांड कमी होईल, घरांची डिमांड कमी होईल. डिमांड कमी झाल्यामुळे काय होईल, तर जे जे करंट प्रोजेक्ट्स आहेत demand will be lesser, demand कमी होईल. त्यानंतर जे करंट प्रोजेक्ट आहेत ज्यांनी ऑलरेडी बिझनेस चालू केलेले आहेत कन्स्ट्रक्शनचं, त्यांची घरं विकली नाही गेली, डिमांड कमी झाली, त्यांची घरं विकली नाही गेली तर त्यांना बिल्डिंग बांधायला देखील प्रॉब्लेम होईल. कारण जर हातात पैसे नसतील तर एखादा बिल्डर कसा बांधेल. मग इथे fear of not completing project, fear of not completion of project होऊ शकतं. सो हा त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे. थर्ड आहे ते म्हणजे अंडर व्हॅल्यूड प्रॉपर्टी दाखवले जातील, show of under valued प्रॉपर्टीज, हा त्याचा निगेटिव्ह इम्प्लिकेशन होऊ शकतो. शो ऑफ अंडरव्हॅल्यूड प्रॉपर्टी म्हणजे लोक कमी दाखवतील. आणि अजून एक निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे सिस्टीममध्ये ब्लॅक मनी हा खूप जनरेट होईल. माफ करा, ॲक्च्युली हा लॅपटॉप माझ्यासाठी नवीन आहे, सो त्यामुळे मला टाईप करताना त्रास होतोय. सो याचे जे निगेटिव्ह इम्प्लिकेशन्स आहेत ते चार आहेत आणि गव्हर्नमेंट याचा विचार केला पाहिजे. कारण बघा, जर डिमांड जर घरांची कमी झाली, कारण ऑब्व्हियसली जर मला जर त्या घरा इंटरेस्ट, मला जर Investment पर्पजने घर घ्यायचं असेल तर डेफिनेटली मी हा विचार करतो की मला जास्तीत जास्त प्रॉफिट होईल. हे घर मी 8 वर्ष ठेवून मला 50 लाखावरती समजा 12, 13, 14 लाख जर प्रॉफिट होणार असेल तर त्याला काय अर्थ नाही भरत. म्हणजे ते म्हणजे माझं जे जनरेशन आहे, इन्कम जनरेशन म्हणा, ते 2-3% आसपास येतं. म्हणजे माझी बँकेत पैसे ठेवून मला त्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट येऊ शकतं. सो किंवा फिक्स डिपॉझिटला पैसे ठेवून माझा जास्त इंटरेस्ट त्याच्यावरती येऊ शकतो किंवा गोल्ड घेऊन माझा जास्त त्याच्यावरती इन्कम येऊ शकतो. सो एखादा व्यक्ती का घेईल, घर का घेईल? सो त्याच्यामुळे डिमांड कमी होईल Investment पर्पजने घेणाऱ्याची. जर डिमांड कमी झाली तर त्याचा निगेटिव्ह इम्प्लिकेशन असं आहे की बिल्डरचे फ्लॅट विकले जाणार नाहीत. फ्लॅट जर विकले गेले नाहीत तर ते प्रोजेक्ट्स कंप्लीट होणार नाहीत. म्हणजे ज्यांनी त्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट केले त्यांचे पण पैसे अडकतील. त्यांचे पैसे अडकल्यामुळे बँकेला त्यांना परत ज्यांनी होम लोन घेतले त्यांना प्रॉब्लेम होईल, बँकेचे NPAs वाढू शकतात. त्यानंतर बँकेमध्ये देखील ऑब्व्हियसली जर होम लोनची डिमांड नसेल, होमची घराची डिमांड नसेल तर होम लोन देखील बँकेकडून कोण घेतलं जाणार नाही. सो याचा इम्प्लिकेशन बँकेवर देखील निगेटिव्ह परिणाम होतो. त्यानंतर प्रॉपर्टीच्या व्हॅल्यू कमी दाखवून डील होलं केलं जाईल, त्याच्या दृष्टीने गव्हर्नमेंटचं देखील रेव्हेन्यू कमी होईल. कारण जर प्रॉपर्टीची व्हॅल्यू मी एखाद्या व्यक्तीने समजा 50 लाखाची 20 लाख रुपये दाखवली किंवा 30 लाख सर्कल रेटला दाखवली, जो सर्कल रेट असतो त्याला दाखवली, तर गव्हर्नमेंटचं जे नुकसान आहे टॅक्सचं, सो गव्हर्नमेंटचा देखील रेव्हेन्यू याच्यामध्ये कमी होईल. त्यानंतर या सिस्टीममध्ये ब्लॅक मनी येऊ शकतो. सो हे पॉसिबल निगेटिव्ह इम्प्लिकेशन्स आहेत. तर माझा गव्हर्नमेंटला हीच रिक्वेस्ट राहील की तुम्ही या सिस्टीममध्ये विचार करा की एखादा जर गरीब व्यक्ती असेल, एखादा मध्यमवर्गीय असेल, जो महिनाभर मेहनत करतो, त्याला एक पगार मिळतो, त्या पगारातून तो घर चालवतो, त्याच्यानंतर काही पैसे त्याचे उरतात, ते तो सेव्ह करतो आणि असे सेव्ह करत करत हळूहळू जाऊन एखादं घर घेतो. आणि एखादा मध्यमवर्गीय असेल तो आयुष्यात फक्त एकदाच घर घेऊ शकतो. एखादा गरीब असेल तो आयुष्यात फक्त एकदाच घर घेऊ शकतो. आता ते घर घेताना त्याच्यासमोर एवढ्या जर कॉस्ट असतील आणि नंतर त्याला जर त्याचा काही बेनिफिट मिळणार नसेल, त्याच्याकडून हे प्रॉपर्टीचं एवढ्या मोठ्या प्रमाणात जर tax कॅल्क्युलेट होऊन घेतला जाणार असेल, त्याला इंडेक्सेशन बेनिफिट दिलं जाणार नसेल, तर त्या गरीब व्यक्तीने करायचं काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की गव्हर्नमेंटमध्ये जी लोकं आहेत त्यांनी डेफिनेटली या गोष्टींवरती विचार करावा आणि मध्यम वर्गाला आणि गरीब व्यक्तीला याच्यातून एक सवलत द्यावी, काहीतरी याच्यामध्ये निर्णय करावा जेणेकरून घर घेणं हे गरिबाला परवडू शकतं, मध्यम वर्गाला परवडू शकतं, अशा दृष्टीने प्लॅनिंग केलं पाहिजे. हे जे आताचा नवीन नियम आहे तो नियम माझ्या दृष्टीने तरी मला आवडलेला नाही आहे आणि मी खूप डिसअपॉइंट आहे, खूप सॅड आहे या डिसिजनने. कारण याने जे मध्यमवर्गीय ते घर घेऊ शकणार नाहीत आणि जरी घर घेतलं तर त्याची कॉस्ट एवढी राहील, एवढा tax राहील की ते अक्षरशः त्याच्याखाली दबून जातील आणि त्या दृष्टीने इन्कम देखील त्यांचं वाढत नाही आहे. सो त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने निश्चितपणे याचा विचार करावा की आपण रेव्हेन्यू जनरेशनसाठी करतो आहोत की काय करतो आहोत. म्हणजे डेफिनेटली गव्हर्नमेंटने याच्यावरती विचार करायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही आतापर्यंत जर व्हिडिओ पाहिली असेल, तुम्हाला विषय कळाला आहे. तुम्हाला याच्यानंतर देखील काही स्पेसिफिक डाऊट्स असतील, कृपया मला कमेंटमध्ये सांगा. ते प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. तोपर्यंत धन्यवाद.